महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नारी शक्ती संघटनेच्या शिवसेना नेत्या ज्योती कुलकर्णी यांच्या हस्ते भव्य हळदीकुंकू कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मकर संक्रांतीच्या निमित्ताने ज्योती जाधव यांच्या निवासस्थानी 300च्या पेक्षाही जास्त महिलांनी केला हळदीकुंकू कार्यक्रम. शिवसेना शहर संपर्क प्रमुख आणि नारी शक्ती संघटनेच्या अध्यक्ष ज्योती जाधव उर्फ कुलकर्णी यांच्या पुढाकाराने मकर संक्रांतीच्या निमित्ताने भव्य हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ज्योती अमुक कुलकर्णी यांच्या भिसेगाव येथील निवासस्थानी हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला आणि या सोहळ्यात 300 ते 350 महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला, वाण घेऊन आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमात रेखाताई ठाकरे, मीनाताई थोरवे, मनीषा थोरवे, सुरेखा शितोळे, शर्वरी कांबळे, स्नेहा गोगटे, विनीता घुमरे, नलिनी देशमुख यांच्यासारख्या प्रतिष्ठित महिलांची उपस्थिती कार्यक्रमाला वैभव प्राप्त करून गेली. भिसेगावातील सर्वच पक्षातील पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या, ज्यामुळे एकात्मतेचा संदेश दिला गेला. महिलांच्या या उत्स्फूर्त सहभागाने कार्यक्रमाचा उत्साह वाढवला आणि ज्योती जाधव यांनी महिलांसाठी केलेल्या या कार्यक्रमाचे कौतुक झाले. महाराष्ट्र माझाकरिता संपादक जगदीश दगडे, रायगड, कर्जत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.